पण सरकारने याच्यात एक डाव साधलाय. ही सभा नाही भाषण करायला. काय मिळालं, काय मिळालं नाही आणि आता काय करायचं या मुद्द्यावरची बैठक. सरकारने ज्या नोंदी मिळाल्या, मुंबईला आधी सूचना काढली, त्याच्यानंतर त्या बंद केल्या होत्या. परिवारानं अर्ज दाखल केले, त्याही नोंदी सरकारनं थांबवून धरल्या. असा प्रत्येक गावातून, तालुक्यातून आपल्यापर्यंत निरोप आहे. सरकारची ही दुसरी चूक, आपल्या नोंदी आणि परिवारानं दिलेला अर्ज थांबवून धरले. सरकारने दुसरं काम केलं, तहसील स्तरावर समित्या गठीत केल्या, पण त्या समित्यांनी किती काम केलं ते एकाही गावातल्या लोकांना किंवा तालुक्यातल्या लोकांना माहित नाही. तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली ज्या समित्या गठीत केल्या, लोकांना विश्वासात घेऊन काम केलं जात नाही. मराठ्यांना वेड्यात काढण्यासाठी फक्त त्या समित्या स्थापन केल्या, रेकॉर्ड तपासलेला नाही.
जमा का?
सरकारने गुन्हे मागे घेऊ म्हणले, तेही केलं नाही. उलट आज गावागावात गृहमंत्र्यांनी सांगून गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या अंगावर केसेस करायला सुरुवात केली. का? तर मराठ्यांनी आंदोलनापासून लांब जावं म्हणून.
खाली बसा पाहुणे, खाली बसा.
म्हणून साहेब, जर तुम्हाला अंतरवालीकर दिसत असलं, थोडं वळून बघा. तुम्ही जितके गुन्हे दाखल केले तितक्या ताकदीने मराठा समाज उचलून निघालाय. तुमचा आमचा शत्रू तो नव्हताच, असण्याचं कारणही नाही. तुम्ही सत्तेचा गैरवापर सुरू केला.